स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहाता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण राहाता शहरात आहोत. आज आपण पंधराचारी या पंधराचारीच्या एका शेतामध्ये आपण आलो आहोत. पंधराचारी असेल, रांजणगाव रोड असेल किंवा रांजणगाव रस्ता असेल किंवा पंधराचारीचा पिंपळ रोड असेल, नपवाड रोड असेल, या रोडवर सध्या बिबट्यांनी मोठा धुमाकूळ घातलाय. गेल्या आठ दिवसात प्रत्येकाला bibtya या ठिकाणी दिसतोय. दोन दिवसापूर्वी पंचकृष्णा डेअरीवरती एका लॅबमध्ये हा bibtya घुसला, त्याने त्याची धुमाकूळ घातला, अति लाखो रुपयांचं नुकसान केलं. त्याचबरोबर एका झाडावरती तो bibtya चढतही गेला, अनेकांवर धाव घेतोय, अनेकांचे लचके तोडतोय, शेळ्या खातोय, कुत्रे खातोय. मात्र वन विभागाला याची केव्हा क्यू या लोकांची येणार हे मात्र आज अद्याप अजून समजलेलं नाही. आज दोन दिवसानंतर या ठिकाणी हा वन विभागाचा पिंजरा लागला आहे. मात्र या पिंजऱ्यात वाघ कधी अडकेल माहीत नाही. मात्र वन विभाग एखाद्या माणसाची जीव जाण्याची वाट पाहत होतं का असं या ठिकाणी मुद्दा म्हणावंसं वाटेल. आणि या परिसरात अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वन विभागानं जातीने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे, या वाघांची नसबंदी केली पाहिजे. अनेक नागरिकांशी आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा अनेक लोक सांगतात त्यांना जी पी एस लावलं पाहिजे किंवा त्यांचं त्यांची नसबंदी केली पाहिजे, अशा विविध गोष्टी या ठिकाणी आहेत. मात्र हा सर्व सर्व जो प्रकार आहे तो लोकसभा जे नेते लोकसभेचे खासदार असतात त्यांच्यापुढे मांडणं गरजेचं असतं. मात्र राहाता शहरात अनेकांना च्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे, इतकं या ठिकाणी सांगतो.
राहाता शहर व परिसरात गेल्या आठ दिवसापासून bibtya धुमाकूळ घालताना दिसतोय. राहाता रांजणगाव रोड पंधराचारी या शिवारात bibtya अनेकांना दिसतोय. दिवसेंदिवस या बिबट्याची दहशत वाढत चालली आहे. या परिसरात रात्री फिरणं आता अवघड झालंय. या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिक करू लागले.
दोन दिवसापूर्वी rahata येथील पंचकृष्ण डेअरीमध्ये या बिबट्यानं धुमाकूळ घातला, लाखो रुपयांचं नुकसान केलं. ही घटना होऊनही दोन दिवसानंतर या ठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा बसवण्यात आला. या घटनेकडे वन विभाग गांभीर्यानं बघणार आहे की नाही? आजपर्यंत शेळ्या, बोकड, कुत्रे यांचा मृत्यू झाल्याच्या घटना अनेक झाल्यात. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, rahata, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका rahata, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.